देशातलं पहिलं मधाचं गाव घोषित करायचं, मग असं कोण काम करतं? मग त्यावेळेला सर्चिंग केलं, मग महाराष्ट्र शासन प्लस खादी ग्रामोद्योग यांनी सर्चिंग करून सगळं व्यवस्थित पाहणी करून आमचं देशातलं पहिलं मधाचं गाव 2022ला घोषित केलं.
हे आहे भारतातलं पहिलं मधाचं गाव. विलक्षण निसर्ग सौंदर्य आणि घनदाट जंगलानं वेढलेल्या महाबळेश्वर पठारावरून जवळच असलेलं मांघर हे गाव देशातील पहिलं मधाचं गाव आहे. या गावातील शेतकरी गेली अनेक वर्ष मधाचा व्यवसाय करतात. पण त्यांना आता पर्यावरण बदलांचे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत.
आमचं हे महाबळेश्वर तालुक्यामधील फक्त 8 किलोमीटर वरती आमचं मधाचं गाव म्हणून जवळपास एक 2.5 वर्ष झाली हे घोषित होऊन जवळपास आपल्या ह्या भारत देशामधील पहिलं मधाचं गाव म्हणून आमच्या गावाला एक वेगळं स्वरूप आणि वेगळं नाव आणि त्याचा फायदा आज आमच्या ग्रामस्थ लोकांना होतो आहे. जवळपास आमचे गावामध्ये 100 कुटुंब आहेत, त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी 90-95 तरी कुटुंब हा व्यवसाय करतातच. मग कोणाच्या 50 पेट्या असू शकतात, कोणाच्या 100 असतील. हा जोडधंदा म्हणूनच आपण काम करतोय.
गावातील शेतकऱ्यांनी जंगलात वेगवेगळ्या ठिकाणी मधपेट्या बसवल्यात. जंगलातील विविध फळाफुलांचा मकरंद आणि पराग गोळा करून मधमाशा मध तयार करतात. पावसाळा वगळता बाकी महिन्यात कोणत्या ना कोणत्या वनस्पतीचा फुलोरा असतोच. यापैकी कारवी या वनस्पतीचा फुलोरा 7 ते 8 वर्षातून एकदाच येतो. तो साधारण ऑगस्ट व सप्टेंबर दरम्यान असतो. 2024 साली कारवी फुलण्याची वेळ होती. मात्र लांबलेल्या पावसानं कारवीला म्हणावा तसा बहर आलाच नाही.
तर ह्यामध्ये काय आलं की 7 वर्षात यावर्षी कारवी फुलणार होता की ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान त्या फुलझाडांना भर येतो. त्यावेळेला काय आलं की गारपीट, पाऊस, वारा आणि त्यानुसार काय आलं की मधमाशांवरती मोठा आघात झाला आणि त्यांना जेवढ्या पाहिजे त्या पद्धतीनं का वर्किंग करता आलं नाही आणि त्यामध्ये मधमाशा नाश पावल्या. आणि त्यामध्ये आमच्याच गावचं नाही तर बऱ्याच आजूबाजूच्या सगळ्या ज्या ठिकाणी मधमाशा पालन व्यवसाय करतात त्यांचं पण मोठ्या प्रमाणात मधमाशांचं नुकसान झालं.
व्हायला लागलं उत्पन्न तर निसर्गाने साथ दिली तर लाख बी होतं, नाही म्हणजे 50 बी होतं, नाही मध्ये 20 बी होतं. हा मुद्दा त्यातला आहे.
गेल्या वर्षी मधमाशांना अमेरिकन फाऊल ब्रूड हा रोग झाला. मधमाशा पोळ्याच्या बाहेर न पडताच नष्ट झाल्या. मांघर परिसरातील मधमाशांच्या पोळ्यांना या रोगाचं संक्रमण झालं आणि 30 ते 40% घट मधाच्या उत्पादनात नोंदवली गेली.
या एपिस मेलिफेरा ही मधमाशी आपण आयात केली, त्याच्याबरोबर थायसॅक ब्रूड नावाचा रोग आला साधारणतः 1985-90च्या दरम्यान, तो काय अजून हटला नाहीच की. पण त्याच्यानंतर आता हे जे मेन किडा वगैरे असं हे की अतिशय पाऊस वाढला, गारठा निर्माण झाला की मधमाशीला जेवढं पाहिजे तेवढं काम करता येत नाही, त्यांना बाहेर पडता येत नाही. त्यामुळं काय होतं की आतल्या आत सगळं कचरा बिचरा साचून सगळं किडी तयार होतात आणि त्यामुळं मधपोळ्यांची नाश होतो आणि मग मधमाशा काय करतात की बऱ्याच वेळा त्रागा होऊन गृहत्याग करून निघून जातात.
शेतकरी त्यांचा मध महाबळेश्वर मधोत्पादक सहकारी सोसायटी लिमिटेड म्हणजेच मधुसागर या संस्थेकडे देतात. त्याचा योग्य मोबदला त्यांना मिळतो आणि पुढे तो मध विक्रीसाठी उपलब्ध होतो. सेंद्रिय पद्धतीनं मधोत्पादन करत या गावकऱ्यांनी शाश्वत विकास साधलाय. गावात पर्यटन सुद्धा वाढतंय. पण नैसर्गिक बदलांमुळे मधपाळ शेतकरी चिंताग्रस्त आहेत. मधाच्या निर्मितीसाठी पोषक असलेलं महाबळेश्वरचं वातावरण उष्ण होत चालल्यानं मधाच्या गुणवत्तेत कमालीचा फरक जाणवतोय. अतिउष्णतेनं मधाचा सुगंध तर नाहीसा होतोच, पण मधाची चवही बदलते. सरासरीच्या तुलनेत पावसाचं वाढलेलं प्रमाणही याला कारणीभूत ठरतंय.
मधाच्या जोडधंद्याला म्हणून आमची शेती आहे, ती स्ट्रॉबेरीची शेती आहे. ती स्ट्रॉबेरीची शेती असल्यामुळं स्ट्रॉबेरी आता ह्या निसर्गामुळं मेंटेन द्यायला लागलेली आहे. झाडं पहिली जशी येत होती तशी आता येत नाहीत, कारण का पहिला जो निसर्ग होता तो निसर्ग आता राहिलेला नाही आहे. का हवामान दिवसांदिवस बदलत राहते. आता बघा हवामान कोरडं आहे, वारं आहे, तर मग त्या फुलोराला त्रास होतो, कारण का फुलोरा काळा पडला जातो आणि त्याला मॅक्टर मध वगैरे कमी प्रमाणात मिळाला जातो. तापमान जास्त कडक तेवढा आजार पण जास्त वाढला जातोय. की कधी वारं सुटते, कधी काय होते, कधी आभाळ येते. आभाळ आलं की हा निसर्ग या फुलोराला त्रास देतो. हा निसर्ग आता क्लिअर कट आहे बघा, हा निसर्ग.
आणि मधमाशांना रोग पण लागला आहे ना, त्यामुळे बरीचशी घट झाली. 60-70 पेटी भरले पण त्याचा उपयोग नाही झाला काय अजून. मध आम्ही अजून काढलेलीच नाही. कारवीची, वायटीची 70-80 किलो मध या वेळेला काढतो आम्ही. आधीचं चांगलं उत्पन्न होतं, गेल्या वर्षी देखील मध चांगला, रोग वगैरे काही कमी झाला होता, पण चांगलं भरपूर उत्पन्न मिळत होतं. पण लोकांचं भरपूर नुकसान झाले मात्र. पेट्या भरून देखील उपयोग नाही झाला काय.